डहाणू तलासरी 2023-24 क्रीडा महोत्सव हा आपल्या इथे हे सर्व स्पर्धा खेळ कालपासून सुरू आहेत. काल आपल्या या ठिकाणी बाळासाहेब थोरात, माजी महसूल मंत्री यांच्या हस्ते या स्पर्धांचं उद्घाटन झालं. आणि आज खास करून आपल्या पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री बोडके साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या पालघर जिल्ह्याचे मुख्याधिकारी पालवे साहेब इथे उपस्थित आहेत. जगताप साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. आपल्या तलासरी नगरपंचायतचे नगराध्यक्ष कॉम्रेड सुरेश भोये इथे उपस्थित झालेले आहेत. आमच्या बरोबर नेहमी कोणताही कार्यक्रम असेल, कोणताही अडचण असेल, नेहमी उभे राहणारे आमचे मित्र, तसेच राष्ट्रवादीचे ह्या भागाचे कार्यकर्ते आणि आपल्या जनता बँकेचे अध्यक्ष माननीय श्री मीरभाई शाह साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तलासरी डहाणू या भागाच्या प्रांत मॅडम मोहपात्रा मॅडम आता तिथे उपस्थित झालेले आहेत. शिवसेनेचे नेते लिमये साहेब यांनी स्टेजवर यायचं आहे. खरं म्हणजे कलेक्टर साहेबांशी काल बोलणं झालं होतं, परंतु त्यांना काही अडचण असल्यामुळे त्यांनी मला फोनवरच सांगितलं होतं की साहेब, मी उद्या आपल्या ह्या कार्यक्रमाला उपस्थिती देईन. आणि खरंच त्यांना मनापासून धन्यवाद देतो, कारण साहेब नेहमी कधीही काही इश्यू असला आमचा की नेहमी सहकार्याची भूमिका त्यांची असते. साहेबांनी ह्या पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी म्हणून चार्ज घेतल्यानंतर आपल्या या संबंध भागामध्ये जे काही शेतकरी आहेत, कामगार आहेत, सामान्य जनता आहे, कोणाचेही प्रश्न असले कधी घेऊन गेले तर त्यांचं नेहमी असतं की नाही नाही निकोले साहेब, हा प्रश्न आपण सोडवूया. अशा प्रकारचं त्यांचं सहकार्य नेहमी असतं. आणि पुन्हा त्यांचा धन्यवाद मानेन की या कार्यक्रमात त्यांनी उपस्थिती ठेवली. Thank you.
इथे पण मजबूत खिलाडी आहेत सर्व.
सात, सात, डायरेक्ट सात.
हा.
हॅलो. खूपच सुंदर. ह्या ठिकाणी आपले लाडके आमदार पुन्हा एकदा खेळा, जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. हा एक पारंपरिक खेळ आज साहेब ह्या ठिकाणी खेळला आणि हा खूपच सुंदर मारलेला टोला. मला वाटतं साहेबांनी ह्या ठिकाणी खेळायला पाहिजे होतं. पुढच्या वर्षी खरंच ही स्पर्धा एक होणार. खूपच सुंदर. एकदा साहेबांसाठी जोरात टाळ्या.
अरे ना, असं कोण नाही.
या ठिकाणी